ICC championship 2025चा सामना आता अंतिम टप्प्यात आला आहे. 12 संघ आणि त्यातून 2 संघ हे अंतिम सामन्यात लढत देणार आहे. ही लढत भारत आणि न्यूझीलंड या 2 संघात होणार आहे. या 2 संघामधून कोण बाजी मारणार हे पाहणं अगदी मनोरंजक ठरणार आहे. तर ही मॅच कधी व कुठे होणार हे सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. मागील महिन्यापासून क्रिकेटमधील सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे चॅम्पियनशिप सुरू आहे. 1998 पासून ICCने चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात केली आणि दर 5 वर्षांनी ICC championship होतीये. मागील 2 सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियासमोर भारत आणि दक्षिण आफ्रिकासमोर न्यूझीलंड विजयी झाले. यातील न्यूझीलंडने एक वेळेस चॅम्पियनशिप पटकावली आहे, तर भारताने 2 वेळेस विजय मिळविला आहे. या वर्षाचे यजमानपद पाकिस्तानकडे होते, पण टीम इंडियाने पाकिस्तानमध्ये खेळण्यासाठी नकार दिल्यामुळे टीम इंडियाच्या सर्व मॅच या दुबईत खेळण्यात आल्या. म्हणून टीम इंडिया सेमीफायनल जिंकल्यावर फायनल ही दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर रविवारी 9 मार्चला खेळली जाणार आहे. हे वर्ष ICC चॅम्पियनशिपचं 8वं वर्ष आहे. यामध्ये सर्वाधिक विजय मिळविणारा संघ हा ऑस्ट्रेलिया आणि भारत आहे. कुणाची खेळी काम करणार, कोण बाजी मारणार, कुणाचं नाव हे 2025च्या चॅम्पियन ट्रॉफीवर लिहिलं जाणार हे पाहणं अगदी उत्सुकतेचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.